कोगनोळी परिसरात शिवजयंती उत्साहात साजरी. कोगनोळी परिसरातील हणबरवाडी, दत्तवाडी, सुळगाव, मत्तीवडे, हंचीनाळ, आप्पाचीवाडी, कुर्ली येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. कोगनोळी, तालुका निपाणी येथे गुरुवार तारीख 29 रोजी सकाळी 7 वाजता परागगड येथून आणलेल्या शिवज्योतीचे भव्य स्वागत केले. शिवज्योत गावातील प्रमुख मार्गावरून अंबिका मंदिर येथे आणण्यात आले. दुपारी 12 वाजता ग्रामदैवत श्री अंबिका मंदिरात सुरदास गायकवाड यांचे कीर्तन व अन्य धार्मिक कार्यक्रम पार पडले. मान्यवरांच्या उपस्थितीत शिवजन्म उत्सव साजरा केला. यावेळी सुंठवडा वाटप केला. महिलांनी पाळणा गीत गायले. यावेळी फटाक्याची आतिषबाजी करून जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष केला. सायंकाळी 6 वाजता पंकज पाटील, मराठा मंडळचे उपाध्यक्ष उमेश पाटील, के.डी. पाटील, बाळासाहेब पाटील आदीसह अन्य मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शिवप्रतिमेची भव्य सवाद्य मिरवणूक काढली. ही सवाद्य मिरवणूक महादेव गल्ली, लोखंडे गल्ली, सुतार गल्ली, मगदूम गल्ली, माळी गल्ली, चव्हाण गल्ली, गायकवाड गल्ली, पूर्णानंद महाराज मठ, बाजारपेठ, मेन रोड, अंबिका मंदिराजवळ आणून भव्य मिरवणुकीची सांगता केली. यावेळी शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष संदीप डोंगळे, ग्रामपंचायत सदस्य दिलीप पाटील, संजय पाटील, धनाजी पाटील, युवराज पाटील, केशव पाटील, संभाजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य तात्यासाहेब कागले, योगेश पाटील, महेश पाटील, अभिषेक भोसले, करण जाधव, अरुण पाटील, अनिल पाटील, किरण जाधव, सुनील जगताप यांच्यासह शिवजयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ, गावातील सर्व मंडळांचे पदाधिकारी, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.